मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात एक पूर्ण भरवाडी वस्तीमध्ये गावामध्ये या ठिकाणी तुमच्यासाठी 11 गुंठेमध्ये सुंदर असं एक कोकणी घर या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घरबसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी एक सुंदरशी प्रॉपर्टी पाहणार आहोत आणि konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करून दिले जातात. त्यामुळे पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आजची आपली ही प्रॉपर्टी 11 गुंठे बिनशेती क्षेत्रात असून म्हणजेच संपूर्ण 11 गुंठे plot हा NA आहे आणि ह्या NA प्लॉटमध्ये तुमच्यासाठी सुंदर असे कोकणी घर या ठिकाणी पाहायला मिळते. पूर्वीची भातशेती असलेले हे ठिकाण आहे, त्यामध्ये या ठिकाणी हे कोकणी घर बांधलेलं आहे. सध्या या ठिकाणी कोणी वास्तव्यास नसल्यामुळे थोडीफार या घराची मरम्मत करावी लागणार आहे, म्हणजे किरकोळ प्लास्टर असेल, थोडं कलर काम असेल इत्यादी थोडी कामं असतील ही करावी लागणार आहे. तर मित्रांनो, पूर्ण वाडी वस्तीमध्ये पूर्ण plot हा बिनशेती आहे. तसेच आजच्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी किरकोळ फळझाडे मिळणार आहेत. साधारणतः आंबा, फणस इत्यादी या ठिकाणी फळझाडे तुम्हाला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटजवळ या ठिकाणी पूर्ण वाडी वस्ती असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला कॉलेज असेल, हायस्कूल असेल ही जवळ मिळणार आहे. तसेच या ठिकाणी तुम्हाला मेन छोटी बाजारपेठ या ठिकाणी जवळ मिळणार आहे. तर सुंदर असा plot पूर्ण भर वाडी वस्तीमध्ये पूर्ण गावाच्या सेंटर भागात असणारा plot तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे. स्टेट हायवेजवळ हा plot आहे. स्टेट हायवे साधारणतः काही मिनिटाच्या अंतरावरतीच या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तसेच मित्रांनो, पूर्ण भातशेतीची मातीचा हा plot असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारची शेती करू शकता. पूर्वी मालक या भातशेती माळ्यांचा उपयोग या ठिकाणी पाळाभाजी करण्यासाठी, कलिंगड लागवड करण्यासाठी करत होते आणि या ठिकाणी ते पूर्ण गावामध्येच इथे सेंटरला असल्यामुळे गेटवरती ठेवून ते विकतही होते. तर मित्रांनो, पूर्ण डांबरीचा टच या ठिकाणी आपली प्रॉपर्टी आहे. लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तुम्ही कोकणात जर अशी बिनशेती plot या ठिकाणी शोधत असाल, असा मोठा plot शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. पूर्ण plot हा 11 गुंठेचा असून या ठिकाणी 3 बाजूला कंपाऊंड आहे आणि एका बाजूला तुम्हाला कंपाऊंड करायला लागेल, म्हणजेच हा पूर्ण plot हा 22 गुंठ्याचा आहे. दोन यामध्ये भावांचे 11-11 गुंठ्याचे हे plot आहेत. त्यामध्ये सेंटरला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं कंपाऊंड नाही आहे, ते तुम्हाला या ठिकाणी तार फेन्सिंग वगैरे करायला लागेल. पूर्ण 22 गुंठ्याला आहे, पूर्ण कंपाऊंड आहे आणि स्वतंत्र 11-11 गुंठ्याचे हे बिनशेती 2 plot आहेत.
मित्रांनो, असा बिनशेती plot तुम्हाला या ठिकाणी माफक दरात मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही या plot चा उपयोग करू शकता. तसेच तुम्हाला जर लोन करायचं असेल तर हमखास या plot वर लोन होणार आहे. मित्रांनो, NA plot असल्यामुळे पूर्ण टायटल क्लिअर आहे, कोणत्याही प्रकारची कुठलीही अडचण नाही. खरेदी तुम्ही वन टाईम या ठिकाणी करू शकता असा plot आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये पूर्ण सपाट मातीचा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. कोकणात भात शेतीच्या मळ्या आणि त्यांचा उपयोग तुम्हाला शेतीसाठी करायचा असेल तर नक्कीच या plot चा तुम्ही उपयोग करू शकता. आजच्या आपल्या plot ची किंमत या ठिकाणी मालकांनी पूर्ण plot ची किंमत 27 लाख रुपये या ठिकाणी सांगितली आहे. म्हणजेच पूर्ण 11 गुंठे plot प्लस हे छोटं कोकणी घर या पूर्ण plot ची किंमत ही 27 लाख रुपये या ठिकाणी सांगितली आहे. म्हणजेच माफक दरात तुम्हाला हा plot मिळणार आहे. हा तुम्हाला plot आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही आपली व्हिजिट बुकिंग निश्चित करू शकता. तसेच मित्रांनो, कोकणी घर चॅनलवरचे तुम्हाला प्रॉपर्टीचे व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी कोकणात खरेदी करता येतील. तसेच मित्रांनो, कोकणी घर या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही घरबसल्या या ठिकाणी प्रॉपर्टी पाहून त्या खरेदी करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी, तीही तुमच्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच कोकणी घर या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.